रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता सादर करीत करीत आहे. कवितेचं नाव आहे देवांचा देव महादेव. देवांचा जो आहे देव, त्याचे नाव आहे महादेव. अंगी जो फासतो भस्म, कटी बांधतो व्याघ्र चर्म, गळी घालतो सर्पहार, हाती ठेवतो त्रिशूळ. देवांचा जो आहे देव, त्याचे नाव आहे महादेव. वार त्याचा आहे सोमवार, नंदी बैल असे वाहन, जग कल्याणा कंठी धरले विष, म्हणून मिळाले नीलकंठ नाम. देवांचा जो आहे देव, त्याचे नाव आहे महादेव. शीतल चंद्र दिसे डोईवर, डोईवरून गंगा सोडे हळूवार पृथ्वीवर. असा माझा भोळा शंभू महादेव. देवांचा जो आहे देव, त्याचे नाव आहे महादेव. त्याचे नाव आहे महादेव. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.